तर शिंदे गट म्हणतं आम्ही बंड केलं, कसलं बंड केलं, तिथे जाऊन ते बूटच चाटतायत, अशा शब्दात संजय राऊत यांनी शिंदे गटावर निशाणा साधलेला आहे.
हा प्रत्येकाचा व्यक्तिगत निर्णय असतो. ज्या पक्षानं आपल्याला 40-40 वर्ष बरंच काही दिलं आहे, एखाद्या वेळेस तो पक्ष एखाद्या क्षणी नाही देऊ शकत. अशा वेळेला कुणाला मी बंड करतो असं वाटत असेल त्याला बंड म्हणत नाही. आता शिंदे गट पण म्हणतो ना आम्ही बंड केलं. कसलं बंड केलं? घंटा? हां, कसलं बंड केलं? जाऊन बुटच चाटतायत ना भाजपवाल्यांचे. कसलं बंड? कसलं बंडाची व्याख्या समजून घेतली पाहिजे. वैचारिक बंड असतं, देशासाठी बंड असतं, क्रांतीचं बंड असतं. तो एखाद कोणीतरी वेगळा निर्णय घेतो, त्याला बंड बंड म्हणणं हे चुकीचं आहे.
आता आम्ही जे काय बंड केले त्यामुळं तुम्हाला जे आमची घंटा वाजवायचा वेळ आलेली त्याकडे तुम्ही लक्ष द्या. आम्ही तुमच्या हातात आमचा घंटा दिला आणि तुम्हाला वाजवायला लावलाय आणि आमच्या नावाने रोज बोंबलताना तुम्हाला तो घंट्याची आठवण येते, शिंदे साहेबाचा घंटा टंग असं. म्हणून तुम्ही आमच्या घंट्याची चिंता आता तुम्हाला जास्त पडलेली.